मुख्यमंत्र्यांनी आम्ही काही मंडळी बसून तो ठरवू आणि तो निर्णय घेऊ.
पण सर, अचानक
गृह खात
सेठ सेठ रायगडचे पालकमंत्री होणार का?
बैठक रद्द सर्व करून गावाला जाणार, त्यामुळे
हा
रायगडचे पालकमंत्री तुम्ही होणार का?
रायगडचे पालकमंत्री.
हा इच्छा आहे आमची तसं होण्याची आणि आता तसे संकेत पण आहेत, कारण यावेळेला चौथ्या वेळेला आम्ही निवडून आलेलो आहोत आणि मागची जी काय हे आहे उणीव ती यावेळेला भरून निघल अशी सगळ्या जनतेला
हा हा हो. हा.
जेव्हा गृह
अनेक
वाटतंय.
माध्यमांचे माध्यमांचे
जेव्हा गृह खाता मिळणार?
वादग्रस्त जे मंत्री आहेत त्यांचा पत्ता कट होणार आहे आणि जे नवीन चेहरे आहेत त्यांना संधी दिली जाणार आहे.
सूत्र तुम्हाला अडचणीचे ठरतात का? माध्यमांचे
बघूया आता, ते शेवटी साहेबांवरती काही गोष्टी अवलंबून आहेत. ज्यांनी चांगलं काम केलं असेल त्यांना संधी मिळेल, ज्यांनी चांगलं काम नसेल केलं त्याला संधी नाही मिळणार, नव्याला दिली जाईल, त्यात काय चुकीचं आहे?
भरतशेठ
जेव्हा
पण मग ते
गोगा भरतशेठ गोगावलेंना माध्यमांचे सूत्र अडचणीचे ठरतात काय?
गृह
असं काय नाही आहे. सूत्र ही तुम्ही चालवता तुमच्या मनाप्रमाणे आणि आम्ही ते बघत असतो, परंतु जी सूत्र आहेत ती सगळी खरी ठरत नाही आहेत हे पण लक्षात ठेवा.
हा हा.
काही त्यातले ठराविक खरी ठरतात आणि काही ठराविक चुकीचे ठरतात.
पण मग ते आता तुम्ही शिवलेले कोट उपयोगी येतील असं तुम्हाला वाटतं आता तर?
अ,
ते बघूया ना, एक पाच दिवस थांब ना, आता कोटावरती येऊ नको, आता आता आपल्या मुद्द्यावरती आहे.
सुस
सर सर रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी गेल्या वेळी आपला खूप प्रयत्न होता.
सुषमा अंधारे मॅडम.
यावेळी कसा प्रयत्न असेल? अं, पालकमंत्रीपद प्लस कॅबिनेट मंत्रीपद देखील आपल्याला हवं होतं.
कारण खूप रस्सीखेच सुरू.
तो कोर्ट जो तयार केला होता, तर आता काय वाटतंय?
परत तुला सांगतोय, कोटावरती येऊ नको.
अ, भाजपनी भाजप.
काय आलंय, जे मुद्दा आहे त्या मुद्द्याशी कोणाला असं वाटत नाही की आपल्याला मंत्री होऊ नये म्हणून, त्याप्रमाणे आमची इच्छा आहे. परंतु आम्ही जे काय आमच्या मुख्यमंत्र्यांवरती सोपवलेलं आहे, मुख्यमंत्री जो काही योग्य निर्णय घेतील त्याची आमची बांधिलकी असते.